हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान असाल. तर आज मी तुम्ही व्हिडिओचं टायटल बघितलं असेल तर तुम्हाला लक्षात आलेलं असेल की मी कशाबद्दल बोलणार आहे. पण त्या स सर्वाआधी माझं सगळं आवरलेलं आहे. आता एक वाजलेला आहे आणि माझं जेवण बाकी आहे. जेवण थोडं लेट करते, आज मन नाही आहे जेवायचं म्हणून थोडं उशिरा करते. आणि माहिराचं पण सगळं आवरलेलं आहे. आता तिला मी दीड पर्यंत झोपवते, म्हणजे मला जे व्हिडिओ आहे माझे ते एडिट करायला वेळ मिळेल मला, कारण की ते चारपर्यंत उठून जाते, त्यामुळे मला चारपर्यंत तरी करावं लागेल सगळं. ठीक आहे, तर मी नेमकं काय घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर मला परवडलं आहे का ते, मी फर्स्ट टाईम अशी Shopping केलेली आहे, तर नक्की मला सांगा क्वालिटी कशी आहे, सगळं सांगा. ठीक आहे, तर हा जो आवाज येतो आहे हा माहिराचा आहे, ती बॅकग्राऊंड म्युझिक देते. तर चला मी दाखवते तुम्हाला की मी नेमकं काय घेतलेलं आहे. हे आलेलं आहे आजीकडून
महालक्ष्मी तर माहेर सोडून गेल्या, पण फराळाचं मात्र आमच्याकडे आहे. तर दरवर्षी आजी आम्हा सगळ्यांना, म्हणजे सगळ्यांनाच नाही पण जे एकदम जवळचे आहेत त्यांना तरी, म्हणजे इवन ज्या सगळ्या नातीन आहेत, तीन आहेत आणि बा अजून दोन चार घरं, तर हे फराळाचं देते, कारण की हे फक्त घरच्या लोकांनी खायचं असते.
चिवडा, चिवडा आलेला आहे छानसा. अजून
तर हे फराळाचं मला आलेलं आहे आजीकडून, काल बाबांनी आणून दिलं मला.
हे दोन नारळ आलेले आहे,
आणि त्याच्यामध्ये दोन नारळ आणि पेढे, बर्फी वगैरे जे काही सगळी मिठाई येते त्याच्यामध्ये थोडं थोडं ती सगळ्यांना पाठवते.
प्रसाद.
तर त्याच्यामध्ये करंजी, साटोरी, आणखी परत चकल्या, चिवडा, हे सगळं मला आजीकडून आलेलं आहे आणि हे न चुकता दरवर्षी मला येते. आणि यासोबत सोबत अजून एक गोष्ट आहे, ते म्हणजे की पीठ. तर राशीचं पीठ जे असते, म्हणजे आपण जे गहू आणि तांदळाची ओटी भरतो ते राशीचं पीठ जे असते ते पण मला येते.
आणि हा आलेला आहे चकल्या, चकली, करंजी, ही आहे साटोळी आणि मोदक, अजून जिलेबी जी तुटलेली आहे.
आणि त्याचं मग आपण शेंगोळे किंवा मग त्याचा दिवशे म्हणतात, जे मेथीच्या भाजीमध्ये करतात, कधी केले तर दाखवेल किंवा तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा.
हम्म.
तर हे सगळं आम्ही करतो आणि नवरात्रामध्ये ते सगळं आम्ही संपवतो. आणि जास्त करून शेंगोळे करतात, दिवशे वगैरे कोणाला नाही आवडत, पण मला तर खूप खूप आवडतात मेथीच्या भाजीमध्ये. तर आम्ही अशा पद्धतीने त्या त्याच्या चपात्या नाही करत, त्याच्या आम्ही हेच बनवतो. थोडं जाडसर असतं, जळून आणतो ते पीठ आणि याप्रमाणे आम्ही ते पीठ संपवतो. आणि चकली एकदम भारी झालेली आहे, सगळंच खूप खूप छान झालेलं आहे. आणि मी सगळं टेस्ट करून बघितलं थोडं थोडं. आणि त्यासोबत हे दोन नारळ आलेले आहे, ज्याची आता नारळ भरपूर जमा झालेला आहे आमच्याकडे.
काही राखीचे आहेत, काही अजून आहेत आणि हे आता परत आहेत. तर असे नारळ जमा करून मग आई जी आहे म्हणजे माझ्या सासूबाई, त्या करतात नारळाची बर्फी. ती इतकी यम्मी लागते, खूप खूप यम्मी लागते. जर रेसिपी जर केली तर मी नक्कीच रेसिपी शूट करेन आणि तुम्हाला दाखवेल.
केलेला आहे. हा प्रसाद आहे, करंजा, ही सातपुरी आहे, अजून जिलेबी तुटलेली आहे तरी, आणि ही माय फेवरेट.
तर हे सगळं जे आहे ते आता आम्हाला लवकर संपवावं लागेल, कारण की याला वास लागतो, कारण की महालक्ष्मी बसायच्या चार पाच दिवस अगोदर पहिले हे फराळ करायला सुरुवात करावी लागते, कारण की हे फराळ क महालक्ष्मीचं तुम्हाला माहिती असेल खूप कडक असते आणि आंघोळ करून सोहळ्याचं हे फराळ असतं, त्याच्यामुळे खूप असं जास्त दिवस ठेवावं नाही लागत आणि वास पण लागतो त्याला, म्हणून आम्ही खाऊन संपवून घेतो पटकन.
अजून मोदक. हे एवढं सगळं आलेलं आहे. या व्यतिरिक्त आहे चिवडा, आणि नारळ आलेले आहे.
तर आणि हो, मी काय घेतलेलं आहे ना, तर मी दोन साड्या घेतलेल्या आहे.
एवढं सगळं आलेलं आहे आज.
घराजवळ अगदी विकायला आलेला होता, तर बस त्याच्याकडनं दोन साड्या घेतलेल्या आहे मी. त्या कशा आहे त्या मी तुम्हाला दाखवते. चला बघूया आपण माझ्या साड्या कशा आहेत त्या. मला तर खूप आवडल्या, पण तुम्हाला कशा आवडल्या तुम्ही पण नक्की सांगा मला.
हा आहे ब्लाऊज पीस याचा, खूप छान आहे, फॅब्रिक एकदम चांगलं आहे. आणि हे आहे याची काठ, हे असे काठ येणार आहे. आणि ही आहे साडी अशी, हे बघा, ही अशी अशी ही साडी आहे. ही काठ आहे, खूप सुंदर अशी काठ आहे. आणि बघा पूर्ण असं हे थ्रेड वर्क आहे मागे. आणि हा आहे ब्युटिफुल असा पदर, हा आहे पदर.
छान असं शाईन करणारं फॅब्रिक आहे आणि सुपर अशी सॉफ्ट आहे आणि खूपच सिंग म्हणजे डुएल कलरमध्ये आहे, तर खूप सुंदर दिसते आहे एकदम. मी तुम्हाला ना अशी ड्रेसवर घालून दाखवते कशी दिसते आहे म्हणून. बघा किती सुंदर दिसते आहे ना. मी फक्त असं ड्रेसवर वेअर करून दाखवते आहे तुम्हाला की दिसायला कशी दिसते. एकदम चापून चुपून बसणारी साडी आहे, इतकी सुपर सॉफ्ट आहे आणि बघा इतकं सुंदर दिसते आहे ना, ते शाईन करते आहे ना फॅब्रिक, त्यामुळे ते अजून छान दिसते. बेबी पिंक आणि डार्क पिंक असं कॉम्बिनेशन आहे आणि सिल्वर असा टोन आहे, म्हणजे तर या पद्धतीने पण खूप छान आहे. तुम्हाला पण कशी वाटली नक्की सांगा. आणि याची किंमत आहे फक्त आणि फक्त सिक्स हंड्रेड. हो, ही फक्त सहाशे रुपयाची साडी आहे जी मी घेतलेली आहे. त्यांनी किंमत तर काहीतरी साडे सोळाशे वगैरे सांगितली होती, पण मी बार्गेनिंग करून ही फक्त सहाशे रुपयाला घेतली. आणि खरंच परवडली का ही मला किमतीमध्ये? तर मला खरंच सांगा तुम्ही की महाग पडली ते पण सांगा, म्हणजे यापेक्षा चांगली आली असते का हे पण मला नक्की सांगा. आणि आता मी दुसरी साडी दाखवते तुम्हाला जी मी घेतलेली आहे, तर ती पण कशी आहे ती पण सांगा. तर ती थोडी पार्टीवेअर साडी आहे, जी कुठलं कुठलं तरी फॅब्रिक म्हणतात, मला आठवत नाही, जी जी झॅडवरून आहे ती झिपॅनजू असं काहीतरी आहे, मला नाव नाही आठवत आहे. तर हे ते फॅब्रिक आहे आणि त्यामध्ये ही साडी आहे आणि पूर्ण थ्रेडवर्क आहे. तर ही पण खूप छान आहे. आणि ही कितीला असेल सांगा बरं, की मीच सांगू किंमत तुम्हाला. तर ही साडी मला त्यांनी बावीसशेला सांगितली होती, पण मी ही साडी बार्गेनिंग करून फक्त आणि फक्त नऊशे रुपयाला घेतली. कशी आहे नक्की सांगा. आणि याच्यामध्ये ब्लाऊज पीस पण इतकं सुंदर वर्क केलेलं आहे आणि हे बघा, हे वर्क किती सुंदर असं आहे. त्यामुळे मला नक्की सांगा की ही साडी मला खरंच परवडली का आणि कशी आहे नेमकी. म्हणजे पार्टीवेअरमध्ये नेसून जाऊ शकतो ना आपण, की खूप अशी जास्ती वर्क तर नाही वाटत आहे ना, खूप चमकधमक अशी नाही वाटत आहे ना, कारण की मला तर खूप आवडली. पार्टीवेअरमध्ये एकदम नाईन हंड्रेडमध्ये काय मिळतं आजकाल, काहीच मिळत नाही, म्हणून मला तर फारच आवडली. आणि या दोन्ही साड्या मी घेतलेल्या आहे फिफ्टीन हंड्रेडमध्ये, पंधराशे रुपयामध्ये या दोन साड्या पडलेल्या आहे मला आणि मला खूप आवडल्या दोन्ही साड्या.
आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहे नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि कुठल्या सिटीमधून बघता हे सुद्धा सांगा. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.